प्राचीन ग्रंथ व हो ग्रंथकार रामायण वाल्मिकीचं महाभारत वेदव्यासाचं मेघदूत कालिदासाचं कुमारसंभव कालिदासाचं विक्रमोळी वारशिया कालिदासाचं रघुवंशम कालिदासाचं अभिज्ञ कुंतलम कालिदासाचं नाट्यशास्त्र भरतमुनीचा गृहसंहिता व राहावीराची अष्टाध्यायी पानिनीचा अर्थशास्त्र चाणक्याचं महाभारत पतंजलीचं सहा सरिका सूत्र नागार्जुनाचं सहा सरिका सूत्र नागार्जुनाचं बुद्धचरित्र अश्वघोषाचं महाविभाष्यशास्त्र व सुमित्राचं महाविभाष्य शास्त्र व सुमित्राचं स्वप्न वा सवदत्ता भाषाचं कामसूत्र मालविक्री माल विक्रग्रीमियम माल कालिदासाचं देवी चंद्रगुप्त विशाखादत्ता कृच्यकटिक शूद्रक सूर्यसिद्धांत सिद्धांत आर्यभटाचं पंचतंत्र विष्णू शर्मा यांचं <laughs> कथा सारी सागर सोमदेवाचं कथा सारी सागर सो सोमदेवचं अभिधम्मकोश वास पशुबन्ध छ अभिधमकुश वशुबन्ध